हां, सांग वैशाली.
हा, सांग वैशाली. अ, रोजच्या घरातल्या देवपूजेमध्ये महादेवाच्या पिंडीवर एक चांदीचं बेलाचं पान वाहत होतो आम्ही बरेच दिवस झाले. I think ते एक दिवशी तुटलं ते. अ, तर थोडंसं असं वाटलं की हे तुटलं, आता काय करावं काय असं सुचत नव्हतं. जस्ट मे बी मला असं सुचत नव्हतं आणि त्याच दिवशी मला संध्याकाळी स्वप्नात असं आलं की मी धारेश्वरला गेले आणि ते पान वाहून आले. असा एक मला एक तो चांगला अनुभव आला की जो मी दिवसभर विचार करत होती की हे काय झालं, आता ह्याचं काय करायचं किंवा कसं काय. मे बी तर एक असं दिसलं की मी धारेश्वरला गेले, एक नवीन बेलाचं पान आणले आणि त्याची माफी मागून ते पान मी वाहून आले. असा एक मला तो एक अनुभव आला, एक छान अनुभव आला एक असा की मला सुचत नव्हता आणि मला ती कदाचित रेकी शक्तीद्वारे मला तशी बुद्धी झाली असावी किंवा
खूप छान अनुभव तुझा प्री मास्टर वैशाली. मी जसं म्हणते की ही शिवशक्तीच आहे. मी सगळ्यांना सांगते की आपल्याला म्हणजे जेव्हा ही वैश्विक शक्ती आपण दीक्षा घेतो त्यावेळेस आपल्याला ह्या शिवशक्तीचे आशीर्वाद खूप मिळायला लागतात. आणि आपण ज्या गोष्टी
आणि आपण ज्या गोष्टी ते आजच मी ताई जाऊन महादेवाला जाऊन ते पान वगैरे वाहून सगळं ते आजच करून आले. तर ऍक्च्युली मला हे अनुभव सांगायचा होता पण मला सांगता येत नव्हता. आता जस्ट आधार चक्राविषयी माहिती सांगत होता, जो शेअर करावा वाटला म्हणून सांगितलं.
खूप छान वैशाली. शिवशक्तीचे आशीर्वाद कसे आणि कुठल्या प्रकारे आपल्याला मिळायला लागतात हे जेव्हा आपण रेकी शिकतो त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव, जसं मला वाटतं सुजित आधीपासूनच खूप मारुती रायांचे भक्त आहेत आणि त्यांना आता रोजच असं काहीतरी अनुभव येत आहेत की ज्याद्वारे ते म्हणतात की ताई आज असं झालं आहे असं, आणि त्यांना खूप विविध प्रकारचे त्यांना आपण म्हणतो की अनुभूती यायला लागते. तर अशा अनुभूती सगळ्यांना येतात. म्हणजे सातत्याने चार वर्षापासनं मी रेकीचे क्लास घेते आहे. मला पंचवीस वर्ष झाले, पण चार वर्षापासनं अगदी ऑनलाईन ऑफलाईन क्लास सुरू आहे. त्याच्या अगोदर मे बी माझ्या घरातल्या काही जबाबदारी होत्या, त्यामुळे हळूहळू होतं प्रमाण. पण आता चार वर्षापासनं मला असं वाटतं की नाही, आता ह्या शक्तीचं सगळ्यांच्या घरामध्येही पोचवायचीच आहे. तर अशा अनुभूती मला बऱ्याच जणांनी, म्हणजे मास्टर स्नेहल पण आहे, तिने माझ्याशी खूप शेअर केलेल्या आहेत तिच्या अनुभूती. तिचा अनुभव पण आपण टाकलेला आहे आपल्या रेकीच्या चॅनलला टाकलेले आहे अनुभव. आणि असे अनुभव आता तुम्हाला सगळ्यांनाच येणार आहे. आणि आता येतोय श्रावण महिना.
तर श्रावण महिन्यामध्ये सगळ्यांना अनुभव नक्कीच येणार आहेत, हे मी अगदी हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते की ती शिवशक्ती आहे आणि त्या शिवशक्तीचे आशीर्वाद जसे मला मिळत आहेत तसे मी माझी नेहमी हे असते, मी कुठल्याही देवस्थानला गेले की मी आधी म्हणते माझ्या पीस रेकी फॅमिलीतल्या प्रत्येकाचं कल्याण होऊ दे, त्याला जे जे ज्याला जी जी इच्छा असेल ते त्याला मिळू दे. तर शिवशक्तीशी आपण जास्तीत जास्त जोडल्या जातो जेव्हा आपण रेकी शिकतो. तर मला जेव्हा मी रेकी शिकले तेव्हा मला एवढं माहिती नव्हतं की ही शिवशक्ती आहे का. वासंतीताईंनी आम्हाला जेव्हा इतिहास वगैरे सांगितला तेव्हा सांगितलं की शंकरदेवांनी ही शक्ती आणली, पण त्यांच्यावर याचं प्रभुत्व जास्त होतं, म्हणजे गेल ॲक्झिलरॉड त्या बाई, आणि मग त्या त्यांचं जास्त सांगत होत्या. साहजिक आहे, त्यांच्या मास्टर्सचं त्या अमेरिकेत शिकून आल्या होत्या म्हणून त्या त्यांचं सांगत होत्या, किंवा ह्या विश्वात भरून राहणारी ही शक्ती आणि त्याच्याविषयी त्या जास्त सांगत होत्या. आता ती माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर मला असे अनुभव यायला लागले की अरे हे शिवशक्तीशी कनेक्टेड आहे आणि मी जास्त कनेक्ट झाले चार वर्षात शिवशक्तीशी. मी कशी कनेक्ट झाले की मी एवढं करायचे नाही शंकरदेवांचं, एवढं मी करायला लागले. म्हणजे मला आपोआपच वाटतं की अरे नाही आपण शंकराच्या देवळात जाऊन यावं, मग तिथे जी काही असतं तिथे जल अर्पण करायचं किंवा बेलाचं पान व्हायचं. आणि मला असं वाटतं की जेव्हा मी बेलाचं पान वाहते ती मी जास्त कनेक्ट होती अजून, आणि मला भरभरून ऊर्जा माझ्या हातातनं व्हायला लागते. तर मी अगदी तुम्हाला फ्रँकली स्पीकिंग सांगते की मला मी जेव्हा वासंतीताईंकडे शिकले किंवा चार वर्षापूर्वी माझी एवढी साधना नव्हती जेवढी ह्या चार वर्षात माझी साधना वाढली आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगू शकते की एवढ्या ओमवर मी एवढे मेडिटेशन्स घेतले नसतील एवढे मी एवढ्या चार वर्षात घेतले तो ओमचे. आणि तो सोमवारचा दिवस असला की मला असं आतनं असं वाटतं की नाही आपण अजून काहीतरी करावं, अजून वेगळं काहीतरी करावं. म्हणजे मला असं त्या शक्तीचे आशीर्वाद अजून खूप जास्त मिळायला लागतात. आणि कुठेतरी असे छान, म्हणजे मी म्हणते की मी शिवशक्तीचा ध्यास घेतला आहे म्हणून की काय, की माझं सातत्याने माझी दोन वर्ष नर्मदा परिक्रमा पण झाली चैत्र महिन्यामधली चार दिवसाची, आणि त्या नर्मदा देवीचे मला आशीर्वाद मिळतात. आणि असं वाटतं की आता माझ्या परिवारामध्ये जे जे आहेत त्यांना सगळ्यांना त्या देवी नर्मदेचे आशीर्वाद मिळू दे. आणि आपल्याला माहिती आहे की नर्मदेच्या पात्रामधले जे गोटे आहेत तो गोटा म्हणजे साक्षात ते शिवलिंग आहे. तर ते शिवलिंगाला काही प्राणप्रतिष्ठा करायची गरज नसते आणि ती डायरेक्ट तुम्ही तुमच्या देवघरात पूजन करू शकता. तर तिथनं मी जवळपास दोन वेळा मी आणले तिथले ते गोटे, आणि दरवेळेस ते सगळे संपून जातात. म्हणजे ते आणले मी मागच्या वेळेस पण आणले बॅगेत घालून, यावेळेस पण आणले, तर अरे ताई मला पाहिजेच होतं, अरे ताई मला, असं खूप जणांनी म्हणजे ते घेऊन गेले. आणि कोणाकोणाला मी स्वतःहून दिले आपल्या पीस रेकी फॅमिलीत. आणि ते मिळाल्यानंतर ते म्हटले की ताई आम्हाला याचे खूप सुंदर अनुभव आहेत.
म्हणजे मी काही अशी भावना मला वाटलं नव्हतं, मी पहिल्यांदा जेव्हा आणले तेव्हा मी म्हटलं ठीक आहे, आता तिथले ते खरंचच वेगळे दिसतात. आपण जर बघायला गेलो ना नर्मदा नदीमध्ये ते गोटे सगळे गोल आणि हे ती म्हण पण आहे नर्मदातलं गोटा म्हणून असं असं काहीतरी म्हणतात ते. तर त्याच्यामध्ये मला असं वाटायचं बापरे हे सगळे कसे काय गुळगुळीत एकदम, असं कुठेच खरंच टोक नाही आहे आणि काहीच नाही आहे. तर तेव्हा मला त्याचा काही अर्थ कळायचा नाही. आणि मी जेव्हा आता दोन वर्षापासून सातत्याने मी ते आणते आणि आपल्या साधकांना मी दिलेले आहेत, तर त्यांनी मला सांगितलेले अनुभव त्यांचे खूप छान आहेत आणि मला स्वतःला त्याचे अनुभव खूप छान आहेत. म्हणजे मी ते माझ्या याच्यामध्ये पण ठेवलं आहे, देवाच्या पूजेमध्ये गोटा, मला त्याच्यावर व्हायब्रेशन्स जाणवतात मी जेव्हा पूजा करत असते तेव्हा. तर आहे म्हणजे ती नर्मदा नदी आहे आणि खरंचच इतकी पवित्र नदी आहे की मा
नाही, मॅम गेलेल्या तेव्हा आम्हाला खूप त्याचे व्हायब्रेशन आम्हाला जाणवले. कारण तेव्हा आम्ही मेडिटेशन घ्यायचो ना, तेव्हा आम्हाला खूप ते व्हायब्रेशन आमच्यापर्यंत पोचायचे म्हणजे. आणि इतके छान झाले आम्ही तेव्हा, म्हणजे आम्हाला वाटलंही नव्हतं. म्हणजे मी तर प्री मास्टर होते तेव्हा, मास्टरही नव्हते झाले. तरी मॅडमनी अगदी विश्वास ठेवून सांगितलं, नाही स्नेहल तू घेणार म्हणजे घेणार. आणि तेव्हा माझ्याकडून ते झालं, मॅनेज होऊन ते झालं. आणि आमचे मेडिटेशनचे क्लास पण खूप छान झाले त्यावेळेचे. आणि मॅडम नव्हत्या तेव्हा. <laughs> पण ते मॅडमचा हे खंड पडला नाही त्या काळामध्ये. म्हणजे ते नर्मदा मैयाचे आशीर्वाद, आमचं रोज असायचं मॅडमशी कॉन्टॅक्ट आणि मॅडम नेहमी सांगायच्या आम्हाला आणि ते मिळायचं. आणि आम्ही रोज रात्री व्हिडिओचं वाट बघायचो की आज मॅडम कुठे गेल्या, आज कोणाचं दर्शन होणार. <laughs>
खूप छान मास्टर स्नेहल आणि मास्टर रेवती मालवणकर या दोघींनी छान चार दिवसाची असते ती परिक्रमा, त्या ह्याच्यात मी गेले होते आणि सगळ्यांनी आवर्जून करावी नर्मदा परिक्रमा. चैत्र महिन्यामध्ये असते चार दिवसाची. चार दिवस काही तुम्हाला म्हणजे नदीच्या काठाणी नसतं, त्यात नदीकाठची स्थानं करायची असतात. आणि एक दिवसाची असते ती एकवीस बावीस किलोमीटर असते. तर ते एक दिवस तुम्हाला पहाटे उठावं लागतं, दोन अडीचला उठून तुम्ही संकल्प सोडून निघता, तर ते तुम्ही दहा अकरा वाजेपर्यंत तुमच्या डेस्टिनेशनला पण येता, चैत्र महिन्यामधली जी आहे ती. तर तशी बघायला गेले तर ती एक दिवसीय उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा आहे. उत्तरेकडून आपण जाऊन अशी परिक्रमा करून येतो. पण त्या म्हणजे साक्षात ती नर्मदा देवी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते. जसं मास्टर स्नेहल म्हटली, तर मास्टर स्नेहल मी सांगितलेलं आहे की मला ह्यावेळेसचा जो अनुभव होता, ह्यावेळेस आम्ही जेव्हा ह्यावेळेस सगळ्यांनाच माहिती आहे की ह्या उन्हाळ्यामध्ये खूप टेम्परेचर होतं आणि चैत्र महिना, एप्रिलचा महिना, आणि आपल्या याच्यातले काही साधक होते आणि आम्ही गेलो तिथे. गेल्या भरूचला उतरल्यावर मला अनुभव आठवतोय की खूप अशा गरम वाफा आल्या ट्रेनमधनं बाहेर आल्या आल्याच. ए सी होतं बोगी, त्यातनं बाहेर आल्यावर गरम वाफा. म्हटलं बापरे, इथे खूप म्हणजे खरंचच खूप गरम होतं आहे. आणि त्या हॉटेलमध्ये पण आम्ही गेल्यावर तो ए सी म्हणजे मला वाटतं ए सी होतं टेम्परेचर, पण आमचा टॉप फ्लोअर असल्यामुळे आम्हाला सगळ्या गरमच झळा येत होत्या. आम्ही ए सी बंद करून ओढणी अशी ओली करून हे करून अशी अंगावर घेऊन झोपलो आम्ही. पण माझी बॉडी इतकी डिटॉक्स झाली की दुसऱ्या तिसऱ्या दिवशी परिक्रमा होती आणि त्याच्या आदल्या दिवशी मला आठवतं आहे की मला सकाळपासूनच जरासं वॉशआउट व्हायला लागलं तिथल्या उष्णतेमुळे म्हणा किंवा काय. आणि मी म्हटलं, मैया तुझ्या मनात काय आहे, म्हणजे मला परिक्रमा करू द्यायची का नाही. म्हणजे मी रात्री झोपताना आम्ही दहाला झोपलो आणि माझ्यासोबत होती प्री मास्टर वैजयंती, आम्ही दोघी झोपलो. मी तिलाही एक शब्दाने बोलले नाही की मला म्हणजे दो दोनदा तीनदा मी जाऊन आले, पोट साफ झालं माझं. आणि आणि असं गळाल्यासारखं झालं एकदम, असं वाटलं की आपल्या एनर्जी एकदम लो होती आपली खूप. आणि म्हटलं आपल्याला पहाटे उठायचं आहे. आम्हाला सांगितलं होतं की दोनला उठून तुम्ही खाली तयार होऊन अडीचला तुम्ही खाली पाहिजे. तर ते मी म्हटलं, मी त्या नर्मदा मैयाचा आभार मानले की म्हटलं की मी आली आहे तुझ्या काठावर आणि आता तू माझ्याकडनं करून घेणार आहे परिक्रमा, असं म्हणून नमस्कार करून मी झोपले. आणि ती जी डीप स्लीप मला लागली ती मी डायरेक्ट पावणे दोनला मला तिने उठवलं माझ्या रूम पार्टनर, तेव्हाच मी उठले, गेले मी आंघोळीला वगैरे आणि इतकं एनर्जेटिक वाटलं मला. मी म्हणजे थोडीशी रेकी पण झोपताना घेतली होती माझ्या मणिपूर चक्रावर वगैरे, स्वाधिष्ठान मणिपूरला असं करून, आणि खूप छान वाटलं मला. म्हणजे मी उठल्या उठल्या मी म्हटलं नमामी देवी नर्मदे असं करत मी उठले. छान तयार होऊन अडीचला आम्ही बसमध्ये होतो. आणि त्यानंतर जे काही ते मैयानी करून घेतलं ते तिने सेवा करून घेतली. म्हणजे बसमध्ये आम्ही बाजूला बसून आम्ही नर्मदा अष्टकच म्हणत होतो रात्री अडीच वाजता, पावणे तीनला पण. आणि ते वातावरण इतकं छान असतं ना की त्या बसमध्ये सगळेजण काहीतरी कोणी जप करत असतं, कोणी नर्मदा मैयाचं अष्टक म्हणत असतं, कोणी आरती असं त्या ह्याच्यात यूट्यूबला लावून चाललेली असते आणि सगळे त्या नर्मदामय असे होऊन जातात.
हम्म, हम्म.
आणि अशा ह्याच्यात आम्ही गेलो आणि रस्त्याने पण आपल्याला त्या गुजरातमध्ये तिथे दिसतं की लोकं चाललेली आहेत रात्रीची चालत चालत आणि narmade har करत चाललेली असतात.
हो. हो.
तर सगळ्यांनी छान तो अनुभव घ्या. आणि मग तिथून उतरून आम्ही त्या ममलेश्वर महादेव तिथे आम्ही संकल्प सोडला आणि मग पावणे चारला आमची परिक्रमा सुरू झाली. आणि मग ते मैयानी सगळं पूर्ण करून घेतलं. कुठेही मला जाणवलं नाही की माझे पाय दुखत आहेत की एनर्जी लेवल्स डाऊन झाले आहेत, कुठेच काही नाही.
आणि आम्ही असं एक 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 गोष्टी आम्ही असा तो आनंद घेत होतो आम्ही, कारण ते संकल्प सोडून जेव्हा निघालो होतो तेव्हा इतका उत्साह भरलेला होता की असं पायांना गती आली होती अशी की आता पटापट पटापट नुसतं चालायचं आणि छान सगळ्या धार्मिक स्थळांना आपल्याला द्यायच्या आहेत भेटी. सगळ्यात अगोदर ते ममलेश्वर नंतर आहे मारुतीरायांचं स्थान. इतके छान असे मोठे मारुतीराय आहेत की त्यांच्या दर्शनानेच आपल्याला खूप छान वाटतं. आणि त्या दिवशी एकादशी, सलग माझी दोन्ही वर्षी माझी एकादशी, म्हणजे एकादशीचं व्रत मी करायला घेतलेलं जवळपास आता ह्या दिवाळीत दोन वर्ष होतील मला पूर्ण, पण एकादशीचे मला खूप ब्लेसिंग जाणवत आहेत. पंधरा दिवसाची एकादशी माझी असते आणि मारुतीरायांना तिथे दर्शन झाल्यावर उपासाचंच आपल्याला खायचं असतं, म्हणजे तिथे ते जागोजागी असं खायला ठेवतात आपल्याला, पण आपण आवर्जून म्हणजे ते उपासाचंच खायचं असतं, कारण एकादशी होती ना. तर कोणी फळं कापून ठेवतं, कोणी चहा ठेवतात, कोणी काय. आता मी चहा घेत नाही त्यामुळे मग मी ते फळ कापलेले एखादी फोड घ्यायचे, मग तसंच पुढे जायचं. पण ती एक वेगळी एनर्जी असते आणि ती मैया करून घेते. आणि जागोजागी विविध प्रकारचे शिवलिंग, म्हणजे त्या शिवतत्वाशी खूप एकरूप होतो.
हं.
परत मी तुम्हाला सांगते, अनाहत चक्र आणि त्या शिवतत्वाशी अशी मी एकरूप झाले. पहिल्यांदा परिक्रमा केली तेव्हा मी म्हटलं अरे सगळीकडे कसे काय शिवलिंग एवढे, पण सगळे ऋषी मुनी, गौतम ऋषी, वशिष्ठ ऋषी, सगळ्या ऋषींनी नर्मदेच्या काठी शिवलिंग स्थापन केलेले आहेत.
हो, हो. आपली नर्मदेची तटोभूमी ही तपोभूमीच होती ना पूर्वीपासूनच. सगळ्या ऋषीमुनींनी तिथेच तप केलेलं आहे नर्मदेच्या काठी.
सगळ्या देवी देवतांनी तिथेच केलेलं आहे काठावर.
सगळ्या काठावर.
म्हणजे कुबेर, कुबेरांनी पण जे हे केलेलं आहे, मला वाटलं कुबेर म्हणजे असं वेगळं असेल काहीतरी मूर्ती वगैरे, तर तिथेही शिवलिंगच आहे.
हो. हो मॅम. हो.
आणि ते म्हणतात की इथे शिवलिंगावरच ते अभिषेक घालत होते, म्हणून ते कुबेर कुबेर भंडारी म्हणून स्थान आहे. तर तिथे
मॅम मी पण केली आहे, पण मला चालत करायची आता. मी बसनी केली पंधरा दिवसाची, पण मला आता चालत करायची मॅम. आणि आपल्या ग्रुपमध्ये कुणाला करायचं असेल तर मला घेऊन चला.
करायची आहे. यावर्षी बऱ्याच जणांनी सांगून ठेवलंय नर्मदा परिक्रमा आणि गिरणार, तर नर्मदा परिक्रमा नक्की जायचंय मला.
हो, दोन्ही परिक्रमा. हो.
यावर्षी माझी इच्छा होती की जिथून उगम आहे नर्मदा नदीचा तिकडे जाऊ म्हटलं, बेडाघाट, तर अशी इच्छा होती.
हो, दोन्ही परिक्रमा. हा, अमरकंटक.
तर अमरकंटक, हम्म, तर तिकडे जाण्याची इच्छा आहे.
अमरकंटक.
तर बघू कसे योग येत आहेत, ती शिवशक्ती कसे आशीर्वाद देत आहेत. ते नाही झालं तर निदान चैत्र महिन्यातली तर नक्कीच इकडची करायची, गुजरातकडची.
गुजरात.
अच्छा.
तर नक्की ठरवूया आपण. थोडं आपलं गणपती फेस्टिवल वगैरे झालं की साधारण दिवाळी झाल्यानंतर बुकिंग्स असतात, तर ते आपण नक्की बघूया.
हो चालेल.
आणि ज्यांना यायचं असेल त्यांनी आधीच सांगून ठेवा, म्हणजे तसा आपला ग्रुप मग आपण जाऊया,
जाऊया.
नक्की करूया. आणि छान, मी जसं म्हटलं की शिवशक्तीचे आशीर्वाद मिळायला लागतात जेव्हा तुम्ही नर्मदा परिक्रमा करता, आणि तुमची antarik Shakti खूप वाढते. म्हणजे पहिल्या वेळेस मी जेव्हा केली होती परिक्रमा, माझा ॲक्सिडेंटचा पाय आणि माझ्या पायाला प्रचंड सूज आली होती. आणि जेव्हा दुसऱ्यांदा ह्यावेळेस मी केली परिक्रमा, त्यावेळेस मला कम्पेअर टू खूप माझं काही म्हणजे न नसल्यासारखीच सूज, जस्ट थोडासा तो आता ॲक्सिडेंटचा पाय म्हणून थोडी सूज आली असेल, पण मागच्या वेळेस मला जाणवलं की परीक्षा होती माझी पूर्ण. तर ह्यावेळेस त्या मैयानी अशी सहज करून घेतली. मागच्या वेळेस डेस्टिनेशनला पोचायला साडेबारा एक वाजले होते, ह्यावेळेस आम्ही साडेदहाला पोचलेलो होतो. आणि परिक्रमा सुरू होत होती तेव्हा आमच्यातले जे मॅनेजर होते, टूर मॅनेजर, ते आमच्यासोबत होते. तर ते मला म्हटले की मॅडम चला पुढे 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 पट चला, नाहीतर ऊन होईल, मग बघा तो सूर्य बघा, त्यांचं तुम्हाला सहन होणार नाही, मग ऊन पडायला. मी म्हटलं नाही, आज आमच्यावर कृपा आहे म्हटलं, सूर्यदेवांची कृपा आहे. आणि असं म्हटल्याप्रमाणे खरंच त्या दिवशी मळभ आलेलं होतं, आम्हाला कुठेही उन्हाचा त्रास नाही झाला. म्हणजे जिथे आपण म्हणतो की उन्हाळ्यामध्ये आठ वाजता चटचट ऊन लागायला लागतं, तसं आम्हाला कुठेही सगळीकडे क्लाउडी होतं. मध्ये सूर्यनारायणांनी दर्शन दिलं, त्यांना आम्ही मनापासून नमस्कार केला. आणि एक एक छानच गोष्टी घडत होत्या आमच्या पुढे. एका ठिकाणी आम्ही दर्शनाला गेलो, तिथे दोन अशी कुत्री आली. तर मी म्हटलं मला ह्या कुत्र्यांना खायला द्यायचं आहे काहीतरी, असं मी माझ्यासोबतच्या वैजयंतीला वगैरे म्हटलं. तर वैजयंती म्हटली हो देऊया ना. म्हटलं अगं त्यांना आपण काही तिथे फराळातलं देऊ शकत नाही, तिथे जे वाटत होते खिचडी वरई कुठे काय, चहा देऊ शकत नाही. म्हटलं काय द्यावं? तर मी त्यांना सहज इन्क्वायरी केली तिथे जे वाटत होते, म्हटलं तुमच्याकडे बिस्किट्स आहेत का? तर मी म्हटलं चान्स घ्यावा असा. तर त्यातल्या एक जणांनी जाऊन खरंच आम्हाला बिस्किटचे पुडे आणून दिले. आणि मग आम्ही हळूच सावकाश पुढे गेलो, ते कुत्रे आमच्या मागे, आणि मग तिथे जाऊन आम्ही ते बिस्किट खायला घातले त्यांना. आणि ते इतके वेळ आमच्या मागे होते ते दोघं जण, म्हणजे ते दोन्ही कुत्रे. आणि ते झाल्यानंतर आम्ही असंच पुढे चाललो तेव्हा गाईचं मला थोडंसं आहे जरा, गाय मला असं छान वाटतं, असं वाटतं गाय दिसली की तिला आधी खायला घालावं पटकन वगैरे. तर असे गाय पण आम्हाला इतक्या गायी दिसल्या आणि त्या अशा बांधलेल्या होत्या आणि त्याच्या बाजूला चारा ठेवलेला होता छान हिरवा.
तर जे माझ्या पहिल्या परिक्रमात नाही दिसलं आणि ह्या परिक्रमात दिसलं मला. आम्ही दोघी अशा पटकन गेलो आणि तो हिरवा चारा असा त्यांना खाऊ घालत होतो. त्यात वैजयंती म्हटली, अगं त्यांना बघ कोवळा कोवळाच चारा आवडतोय, तो असा तयार झालेला चारा नकोय. आणि असं आम्ही छान तिथे ते पण खाऊ घातलं, ते एन्जॉय केलं आणि मग परत पुढे परिक्रमा पुढे चालत. म्हणजे असं असे खूप छान अनुभव आले आम्हाला. आणि न बघितलेले, म्हणजे बाकीचे परिक्रमा करत होते पण न बघितलेल्या, कोणी बाकीच्यांनी बघितल्या नसतील अशा गोष्टी आम्ही तिथे बघितल्या. मोर आम्हाला दिसले. आम्हाला जवळपास तीन मगरी, दोन का तीन मगरींचं दर्शन झालं, जे नर्मदा देवीचं वाहन आहे म्हणतात. आणि आम्ही जेव्हा जेव्हा मागे बघायचो तेव्हा ती मगर येतानाच दिसत होती आम्हाला. तर आम्ही म्हटलो पण की आपल्यासोबतच आहे मैया आज, म्हणजे तर अशी खूप छान आम्हाला अनुभव आले. आणि मोर पण दिसले आम्हाला. आणि आम्हाला जिथे आम्ही याला गेलो भालोदला, तर भालोदला आमच्या एकदम समोर मोर आला, एकदम असा समोर बसलेला. आणि मग तो तिथून हे करत असा खाली असा गेला हळू, इतका छान म्हणजे. तर पहिल्या परिक्रमेत पण मोराचं दर्शन झालं होतं आम्हाला. आणि ह्या परिक्रमेत तो अगदी समोर असा किती वेळ आमच्या होता तो. तो मी माझ्या चॅनलला टाकलेला आहे, म्हणजे आपल्या पीस रेकी फॅमिलीच्या चॅनलला त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि खूप छान असे अनुभव आले. तर असे आहेत शिवशक्तीचे अनुभव. आणि तुम्हाला सगळ्यांना येऊ दे, तुम्हाला जाणवेल की तुम्ही नर्मदा परिक्रमा करून आल्यावरच तुम्हाला खूप आशीर्वाद मिळायला लागतात. आणि जेव्हा आपण ह्या शक्तीचे आशीर्वाद मिळतात, दीक्षा मिळते, तेव्हा त्या दीक्षेद्वारे तुम्ही शिवशक्तीशी जास्त कनेक्ट होता. मे बी तुम्हाला जास्त तुमचं शंकरदेवांचे ज्या जे ठिकाणं आहेत तिथे तुमचे दर्शन व्हायला लागतात, किंवा आपोआपच ते योग जुळून येतात, किंवा तुमची कुलदैवत कुलदेवी काही असेल तर तिथे तुम्ही त्यांची साधना छान व्हायला लागते. असे आहेत हे शिवशक्तीचे आशीर्वाद. आणि सगळ्यांना छान ती ब्लेसच करते.